किती वाजल्यात?
किती वाजले?
शाळा भरा टायमिंग किती राहिलाय? दहा मिनिटं फक्त. जाणार का तुम्ही दहा मिनिटात?
जाय जाईल जाईल.
Good morning. आणि
मी काय लवकरच उठलेले, माझं लवकर लागलेलं.
आणि मग कुणाच्या कुणा वाजून राहिले?
ते चिडचं माझं फक्त सगळं उरकून झालं, मग ते उठले.
अगं तिला लवकर उठवायची बाळा, शनिवार आहे. आणि आज काय सांगायचंय,
उठावले उठतच नाही. आणि पप्पा म्हणतात झोपू दे की रे.
काय झालं बापू?
किरकिर ह्यांची बंदच नाही.
शाळेत जाऊ नका का?
हो.
बर, ए बापूच ऐका, शाळेत जाऊ नका, सगळी घरा बरं. शाळाच नाही तर सोडून द्या तुम्ही.
काल लय मोठा विंचू आलता घरात.
मला जायचंय धार काढाय. <coughs> सगळं काम आवरलंय. बाजरीच्या फुफट्याने आज कसा बसायला लागलाय, विंचू आलता का?
रात्री का लय मोठा विंचू आलता घरात.
आणि काय झाले, पावसाची वाट बघून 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 नको झालं. आणि बाजरी काढाय काय सुरुवात केली, काढून सगळा पसारा रानात पसारलेला, काहीच केलं नाही. तसाच रात्री घरी आलतो. आज पार वाटच लागली की पाऊस रात्री कवा आला माहितीच नाही.
त्याला काय होते ते काय
हो का? आता रानात गेल्यावर काय काय झाले काय माहीत बघायचंय. मला धार काढाय जायची.
बाजरी खोडली का सगळी?
भाजी छानपैकी अशी भाजी केली, मिक्स गरगटी छान अशी पालक, चुका, मेथी, शापू, दोन चार प्रकारच्या भाज्या केल्यात रानातल्या ताज्या ताज्या. सकाळ सकाळ जाऊन आणून भाजी केली. आणि आता ब भाकरीला बसल्यात का तर रानात जायची गडबड, रानात काय काय कुटाणा झाल्यात बघायची गरज. मला होय, मला जायचंय धार काढाय, पण म्हणलं
काय नाही होत कुठानं काय होत होतं.
ज्ञान कुठे गेली गाडी घेऊन?
गाडी घेऊन दप्तरही बाहेर काढ चला.
आणि ती टोस्ट चहा कोण खायचं?
ती कुठे गेली?
अण्णा टोस्ट खाऊ, चहा करून ठेवलाय र, नको पण पैकी.
हम्म, मला नाही प्यायचा.
रात्री म्हणलं मला दुधू दुधू दुधू, आता लय तापवलंय पातीलं भरून.
तू दोन चहा पी की मग.
राहून दे, नको आता.
हो का अशी करते ते
अरे भाजी भाकर खा.
मला हे वाटलं.
रातचं दुधू.
इतके लवकर
आता ह्या किटलीत वाटायचं आणि धार काढायला जायचं मस्तपैकी.
हा खायची भाजी भाकरी.
नाही.
हो का
भेळ घेतल्या डब्याला, चहा बिस्किट.
बाजरीच्या भाकरी करताय त्या
हा
आम्ही डब्यात चहा बिस्किट घेतले.
ज्वारीच्या
करते की.
चहा बिस्किट नाही, भेळ घेतली आणि चहा बिस्किट खाल्ले खाल्ले.
खायचंय का तुला? चहा बिस्किट खा बाहेर. अजून पण आबा म्हणजे आबाळ असल्यागत वाटतंय. तिकडचं बल चालू आहे, इजवलं नाही त्यांनी.
सोड जरा परत आपल्या बॅगेत सरळ ते सरळ
ह्याला जाळ हे घातलाय. ज्ञानू कवाशी यायची. चला मी जाती धार काढायला, मकवानाचं वजही काढायचंय. कपडे नका धुवाय टाकू आता, ती तर हाया हाय तिथं वलनेव नीट बघायचं. जाऊ दे आता, चला जाऊ का? नक खा. दप्तर बिप्तर घेणार आहे का? ह्याच्यामुळं खरं मूळ पण शाळेला जायला उशीर होतो.
ओलीच कपडे घातलात का काय?
घे की दप्तर बाहेर. तुम्ही घेतला का?
मी घेतला घेतला.
दिलं.
देव पण जायचं
अहो वार संडन वाटतं लागले फटकायला.
झालं, रानात जायचा टायमिंग झाला, नऊ वाजून गेल्या. <laughs> काम आवरलं आणि पाऊस यायला लागलाय टिपकं, पण काय इलाज नाही तरी जाणार आहे, चाललोय आता.
जावंच लागणार आहे आपल्याला, ते कुल्ल्या बाहेर मार्ग नाही.
कारण का आम्ही काल सगळा पसारा घातलाय, काढलंय आणि खुडलंच नाही, नुसतं काढून टाकलंय. ते ज्वारीसारखं बाजरीचं केलंय आणि आता लय टेन्शन. <laughs>
नाही टेन्शन ते एवढ्याशा पावसाने नाही काय होत त्याला, पाणी ससायसारखं आल्यावर मग टेन्शन.
जावं लागेल. काय करताय तुमचं?
मी देव पुजते आता, तुझं तू फराळीचं कर.
बरं बरं, मला आज आज चतुर्थी आहे, त्याला खिचडी ही करते आणि चहा पण पिते.
आणि चहा पी तू, चहा घे, मी देव पुजते.
हां
चहा उकळून देऊ आहेस ना दुधाचा, तू हे जाय.
बर बर चला. टिपकाय लागले पत्र्यावर, चांगला पाऊस पडतोय, उरागतंय तवर काम. अजून खिचडी करायची, डोकं विचारायचं, आत्यांना बापू येत्यांचं वर पुढं सोडून सगळा घरातला पण पसारा सगळा आवरून जावं लागतंय. धुणं धुतलंय, गुरांना खाया वजन आणून ठेवलं. आता म्हणलं चहा इकडं ठेवलाय उकळायला गॅसवरती. स्वयंपाक ही सगळा झालाय, सगळं आवरलं. थोडीशी भांडी राहिल्यात घासायची आणि खिचडी करायची आहे. टिपकं ही आलं काय झालं तरी आता जाणार आहे. सगळं नीटनेटकं करून हे करून बाया लावल्या होत्या, पण बाया रहित केल्या, नको म्हणलं कशाला, आता हे कसं येतंय आणि कसं नाही. आता दोन दिवस आज आणि उद्या झालीच असते काढून. रानात गेल्या बघू काय दिवा लावलाय आता, कसं झालंय काय नाही. लागला दुधाला जा. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.